मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. धनगर आरक्षणावरून म्हसवड शहरामध्ये सुरू असलेल्या आमरण उपोषणास पाठिंबा म्हणून धनगर समाजाच्या वतीने पुकारण्यात आलेल्या माण तालुका बंदला म्हसवडकरांनी पाठिंबा देत शहरात कडकडीत बंद पाळून उपोषण करताना आपले समर्थन दर्शवले असल्याचं दिसून आलंय. धनगर समाजाला ST आरक्षण घटनेने दिलेले असताना ते देण्यास सरकार आजवर टाळाटाळ करीत आले आहे. या समाजाच्या हक्काचे असलेले आरक्षण हे मिळवण्यासाठी धनगर समाजाच्या उत्तम वीरकर, प्रकाश हुलवान आणि गणेश केसकर या तीन युवकांनी 26 जानेवारीपासून म्हसवड पालिकेसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या या उपोषणाला दररोज विविध संघटनांकडून पाठिंबा दर्शवला जात आहे, तर विविध पक्षाच्या राजकीय नेत्यांनीही प्रत्यक्ष या ठिकाणी भेट देत उपोषणकर्त्यांच्या पाठीशी आपण असल्याचे स्पष्टोक्ती दिली आहे. सदर उपोषणाला 6 दिवस उलटूनही याची दखल अद्यापही शासनाने घेतली नसल्याने शासनाचे लक्ष वेधण्यासाठी धनगर समाजाने एकत्र येत 1 फेब्रुवारी रोजी माण तालुका बंदची हाक दिली होती. त्याला म्हसवडकरांनी प्रतिसाद देत शहर कडकडीत बंद ठेवून धनगर समाजाच्या उपोषणाला आपले समर्थन असल्याचे दाखवून दिले. या बंद दरम्यान म्हसवड शहरातील अत्यावश्यक सेवा वगळता सर्वत्र दिवसभर कडकडीत बंद पाळण्यात आला. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.